नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महिलांनी आपलं कपाट कशाप्रकारे ऑर्गनाईज केलं पाहिजे. आपण ज्या महिला असतो त्या महिलांच्या कपड्यांमध्ये बरेच प्रकार असतात. साड्या, dresses, western dresses, casual dresses असे खूप सारे कपड्यांमध्ये आपले प्रकार असतात. त्यामुळे अशा वेळी महिलांचं कपाट ऑर्गनाईज करणं म्हणजे खरंच खूप किचकट काम आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित आपण आपलं कपाट कशाप्रकारे ऑर्गनाईज करू शकतो जेणेकरून वेळच्या वेळी आपल्याला आपले कपडे मिळण्यासाठी मदत होईल. नंबर 1, वापरात नसलेले कपडे बाजूला करा. आता सगळ्यात आधी जेव्हा आपण कपाट ऑर्गनाईज करायला जातो, व्यवस्थित करायला जातो, तेव्हा तुम्हाला जे कपडे लागत नाहीत किंवा जे तुम्ही यूज करत नाहीत ते कपडे आधी सेपरेट बाजूला काढा, जेणेकरून दुसरे कपडे तुमच्या कपाटामध्ये ठेवण्यासाठी तुम्हाला इनफ स्पेस मिळेल. जे कपडे तुम्ही बाजूला काढलेले आहेत ते कपडे तुम्ही डोनेट करा. यामुळे काय होईल, तुमच्या कपाटामध्ये तुम्हाला कपडे ठेवण्यासाठी जागा मिळेल आणि तुमचं कपाट व्यवस्थित दिसेल.
नंबर 2, कॅटेगरी वाईज कपडे सेपरेट करा. आता कॅटेगरी वाईज म्हणजे काय, आपल्या कपड्यांमध्ये खूप सारे प्रकार असतात. जसं की तुम्ही इथे बघू शकताय, आम्ही सिल्कचे कपडे वेगळे केलेले आहेत, कॉटनचे कपडे वेगळे केलेले आहेत, त्यानंतर जे फंक्शनल ड्रेसेस आहेत ते वेगळे केलेले आहेत, डेली वापराचे जे कपडे आहेत ते वेगळे ठेवलेले आहेत. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही कपाट ऑर्गनाईज करायला जाता तेव्हा सगळे कॅटेगरी वाईज तुम्ही कपडे सेपरेट करा, कपड्यांच्या सेपरेट घड्या घाला. आता साड्यांच्या बाबतीतसुद्धा तसंच करायचं आहे. आपल्या ज्या साड्या असतात त्यामध्ये सुद्धा बरेच प्रकार असतात. आता मी येथे डेली यूजच्या ज्या साड्या आहेत त्या वेगळ्या केलेल्या आहेत, कॉटनच्या साड्या वेगळ्या केलेल्या आहेत, ज्या भारी सिल्कच्या साड्या आहेत, काठपदर साड्या आहेत त्या वेगळ्या केलेल्या आहेत.
अशा प्रकारे साड्यासुद्धा तुम्ही कॅटेगरी वाईज सेपरेट करा, जेणेकरून तुम्हाला साड्या ऑर्गनाईज करायला खूप सोपं जाईल आणि कुठली साडी कुठे ठेवली हे तुम्हाला आरामात समजेल. आता नेहमी लक्षात ठेवा, आपण कपड्यांच्या घड्या कशा घालतो यावरून आपलं कपाट कसं दिसणार आहे हे डिपेंड करतं. जेव्हा तुम्ही कुर्तीची घडी घालता तेव्हा अशा प्रकारे तुम्ही छोटी अशी कुर्तीची घडी घाला.
अशा प्रकारे जर तुम्ही कुर्तीची घडी घालाल, कपड्यांच्या घड्या घालाल तर कमी स्पेसमध्ये खूप सारे कपडे तुमच्या कपाटात आरामात बसतील. सिंपल तुम्हाला कुर्ती अशा प्रकारे फोल्ड करायची आहे आणि अशा पद्धतीने छान स्क्वेअर येईल अशी कुर्तीची घडी घालायची आहे. यामुळे काय होतं, कुर्तीच्या ज्या घड्या असतात त्या दिसायलासुद्धा छान दिसतात आणि कमी जागेमध्ये खूप सारे कपडे आपले बसतात. आता जेव्हा आपण वेस्टर्न ड्रेसेस वेअर करतो, अशा प्रकारचे राऊंड ड्रेसेस वेअर करतो तेव्हा त्याची घडी घालणं थोडंसं आपल्याला कठीण जातं. पण अशा प्रकारे जेव्हा तुम्ही या कपड्यांच्या घड्या घालाल तेव्हा तुमचे कपडे छान ऑर्गनाईजसुद्धा दिसतील आणि तुम्हाला इझी वेने कुठलेही कपडे लगेच सापडतील. राऊंड ड्रेसच्या अशा प्रकारे तुम्ही घड्या घाला आणि यामुळे तुमचे राऊंड जे ड्रेसेस असतात ते चुरगळत नाहीत आणि व्यवस्थित राहतात. शिवाय दिसायलासुद्धा खूप कपाट आपलं छान दिसतं, ऑर्गनाईज दिसतं. आता हे झालं कुर्तीच्या बाबतीत, राऊंड ड्रेसेसच्या बाबतीत. जेव्हा आपल्याला लेगिन घालायची असते तेव्हा ही लेगिन नक्की कशी ठेवावी, कशी घडी घालावी हे आपल्याला कळत नाही. पण अशा प्रकारे जर तुम्ही लेगिनची राऊंड करून घडी घालाल तेव्हा तुमच्या लेगिन्या कमी जागेमध्ये खूप बसतील. शिवाय या लेगिन अजिबात चुरगळणार नाहीत, जशाच तशा राहतील. अशा प्रकारे लेगिनच्या बाबतीत सुद्धा तुम्ही ट्रिक वापरू शकता.
नंबर 3, कपडे ठेवण्यासाठी ऑर्गनायझरचा वापर करा. आता मार्केटमध्ये खूप सारे ऑर्गनायझर आहेत, जसं की शर्ट ऑर्गनायझर असेल, अशा प्रकारे स्क्वेअरमध्ये ऑर्गनायझर आहेत, खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मार्केटमध्ये ऑर्गनायझर आहेत. या ऑर्गनायझरचा वापर करून आपण आपलं कपाट व्यवस्थित सेट करू शकतो आणि आपले कपडे त्यामध्ये व्यवस्थित ठेवू शकतो.
आता तुम्ही जे हे ऑर्गनायझर बघता, या ऑर्गनायझरचा पूर्ण मी सेट मागवलेला होता. खूप यूजफुल असे ऑर्गनायझर आहे. या सगळ्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देणार आहे. यामधल्या एका ऑर्गनायझरमध्ये मी अशा प्रकारे लेगिन सेट करून ठेवलेलं आहे. तुम्ही बघताय किती छान ऑर्गनाईज आपले लेगिन झालेले आहेत आणि खूप छान दिसत आहेत. अजिबात मेसी आपल्या लेगिन दिसत नाही आहेत. अशा प्रकारे तुम्ही छान वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर यूज करू शकता. आता हे जे ऑर्गनायझर तुम्ही बघता हे शर्ट ऑर्गनायझर आहे. यामध्ये तुम्ही शर्ट ठेवू शकता, साड्या ठेवू शकता, ड्रेसेस पण ठेवू शकता. आता हे जे ऑर्गनायझर आहे यामध्ये मी ड्रेसेस ठेवणार आहेत. आता मगाशी कॅटेगरी वाईज जे आपण ड्रेसेस सेपरेट केलेले आहेत ते कॅटेगरी वाईजच आपल्याला ठेवायचे आहेत. जसं की सिल्कचे ड्रेस या एका ऑर्गनायझरमध्ये मी ठेवलेले आहेत. त्यानंतर कॉटनचे ड्रेसेस मी एका ऑर्गनायझरमध्ये ठेवलेले आहेत. या ऑर्गनायझरमध्ये मी कॉटनचे ड्रेसेस ठेवलेले आहेत. अशा प्रकारे वेगवेगळ्या कॅटेगरी वाईज तुम्ही हे ऑर्गनायझर यूज करू शकता, जेणेकरून तुमचे जे कपडे आहेत जसे की सिल्कचे ड्रेसेस, कॉटनचे ड्रेसेस वेगवेगळ्या ऑर्गनायझरमध्ये वेगवेगळे राहतील. आता मगाशी आपण ज्या साड्या सेपरेट केलेल्या होत्या त्यासुद्धा अशा प्रकारे कॅटेगरी वाईजच आपल्याला ठेवायच्या आहेत. डेली यूजच्या ज्या साड्या आहेत त्या मी या ऑर्गनायझरमध्ये अशा प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहेत. आता यानंतर ज्या भारी साड्या असतात ज्या की आपण यूज करत नाही, अशा साड्या ठेवण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचा ऑर्गनायझर वापरा. शक्यतो तुम्ही ट्रान्सपरंट ऑर्गनायझर वापरा. यामुळे काय होतं, कुठली साडी आपल्याला हवी असेल ते आपण आरामात घेऊ शकतो. आता ज्या चांगल्या साड्या आहेत त्या मी अशा प्रकारच्या प्लास्टिकच्या ऑर्गनायझरमध्ये पॅक करून ठेवणार आहे, जेणेकरून आपल्या साड्या खराब पण होत नाही आणि आपल्याला कुठली साडी हवी असेल ते आपण वरून इझिली बघून काढू शकतो. साड्या सेट करताना सुद्धा कॅटेगरी वाईजच ठेवायचे आहेत, जेणेकरून आपल्याला जर कॉटनची साडी हवी असेल तर कॉटनचा ऑर्गनायझरच आपण ओपन करून त्यामधली साडी आरामात घेऊ शकतो. आता मगाशी जे ऑर्गनायझरचा सेट मी दाखवलेला त्यामधलंच हे छोटंसं ऑर्गनायझर आहे, ते मी ब्लाऊज ठेवण्यासाठी यूज केलेलं आहे. तुम्ही बघताय किती छान ब्लाऊज, खूप सारे ब्लाऊज या ऑर्गनायझरमध्ये आरामात बसून जातात. आता मगाशी जो सेट होता त्यामधलाच एक हा ऑर्गनायझर आहे. या ऑर्गनायझरमध्ये मी अशा साड्या ठेवलेल्या आहेत ज्या की मी अजिबात यूज करत नाही किंवा डेली वेअरसाठी मला लागत नाहीत. अशा साड्या तुम्ही अशा प्रकारे पॅक करून या ऑर्गनायझरमध्ये ठेवू शकता. हे ऑर्गनायझर पूर्णपणे आपण पॅक करू शकतो, त्यामुळे आपल्या साड्या खराब पण होत नाहीत. आता आपले कपडे छान सेपरेट करून छान ऑर्गनायझरमध्ये आपण टाकलेले आहेत. आता हे कपडे कपाटामध्ये व्यवस्थित कसे ठेवायचे, नेहमी लक्षात ठेवा, जे कपडे तुम्हाला लागत नाहीत ते अशा प्रकारे वरच्या बाजूला ठेवा, जेणेकरून खालच्या बाजूचा जो स्पेस आहे ते आपल्या डेली वेअरच्या कपड्यासाठी, वापरत असलेल्या कपड्यासाठी शिल्लक राहील. त्यामुळे वरच्या बाजूला न लागणारे कपडे, न लागणाऱ्या साड्या मी अशा प्रकारे वरती ठेवलेल्या आहेत. त्यासाठी त्याच्याच खालच्या बाजूचं जे ऑर्गनायझर आहे, ज्याला की शर्ट ऑर्गनायझर म्हणतात, त्यामध्ये मी एका बाजूला कॉटनच्या साड्या अशा प्रकारे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर त्याच्या बाजूच्याच ऑर्गनायझरमध्ये ज्या जॉर्जेटच्या साड्या असतात, ज्या की थोड्याशा भारी रेंजमध्ये येतात, त्या ठेवलेल्या आहेत. आता या ठिकाणी जे कपडे हँग केलेले आहेत असे कपडे आहेत की ज्या कपड्यांच्या घड्या व्यवस्थित येत नाहीत. खालच्या बाजूला जे कपडे तुम्ही बघताय, एका ठिकाणी मी छान असे जे वेस्टर्न ड्रेसेस आहेत ते घड्या करून ठेवलेले आहेत आणि त्याच्याच बाजूला मीडियम रेंजमधले जे सिल्कचे कपडे आहेत ते घड्या करून ठेवलेले आहेत. तुम्ही बघताय अशा प्रकारे जर तुम्ही घड्या घालाल तर एकदम व्यवस्थित एका लाईनमध्ये घड्या दिसतात. आणि आपण जे मगाशी लेगिन ऑर्गनाईज करून ठेवलेलं ते अशा ठिकाणी मी येथे ठेवलेलं आहे.
तुम्ही बघताय किती व्यवस्थित आपले कपडे दिसत आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या कपाटामध्ये स्पेस नसेल तर अशा प्रकारे तुम्ही सेल्फ ॲडेजिव्ह जे हुक्स मिळतात ते यूज करू शकता. आता यानंतर जे खालचं ऑर्गनायझर आहे त्यामध्ये मी सिल्कचे जे भारी रेंजमध्ये ड्रेसेस आहेत ते ठेवलेले आहेत आणि या बाजूला कॉटनचे कुठे जाताना जे ड्रेसेस असतात चांगले ड्रेसेस मी या ठिकाणी ठेवलेले आहेत. आता खालच्या बाजूला तुम्ही बघू शकताय, अशा प्रकारे जर तुमच्या कपाटाला ड्रॉवर असेल तर या ड्रॉवरमध्ये तुम्ही जे आपले इनर वेअर्स असतात ते अशा प्रकारे सेट करून ठेवा. यासाठी सुद्धा खूप सुंदर सुंदर ऑर्गनायझर आहे. अशा प्रकारचा ऑर्गनायझर तुम्ही यूज करू शकता. आता या साईडचं जे ड्रॉवर आहे यामध्ये मी माझे ज्वेलरी ऑर्गनाईज करून ठेवलेले आहे. तुम्हाला ज्वेलरी कशी ऑर्गनाईज करायची यावरती जर व्हिडिओ हवा असेल तर त्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवील. अशा प्रकारे मी एका ड्रॉवरमध्ये छान माझे ज्वेलरी आणि मेकअपचं जे सामान आहे ते ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. ज्वेलरी ऑर्गनाईज करणंसुद्धा खूप कठीण काम आहे. त्यावरती जर व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता खालच्या बाजूला ज्या आपण कॅटेगरी वाईज ज्या साड्या सेपरेट केलेल्या होत्या, जसं की कॉटनची साडी एका ऑर्गनायझरमध्ये, सिल्कच्या काठपदर साड्या एका ऑर्गनायझरमध्ये किंवा ज्या मीडियम रेंजच्या साड्या असतात त्या मी एका ऑर्गनायझरमध्ये ठेवलेल्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही सेपरेट कॅटेगरी वाईज जर साड्या ठेवल्या, जसं की तुम्हाला जर काठपदर साडी हवी असेल तर तुम्ही एकच ऑर्गनायझर बाहेर काढून त्यामधली साडी काढू शकता. सगळे ऑर्गनायझर आपल्याला काढायची अजिबात गरज लागत नाही, त्यामुळे आपल्या साड्यासुद्धा मेसी होत नाहीत. नेहमी लक्षात ठेवा, जे तुम्ही डेली वेअरचे कपडे यूज करणारे आहेत, जसं की मॅक्सी असतात किंवा टी शर्ट, प्लाझो असतात, अशा प्रकारचे जे ड्रेसेस असतात ते खालच्या बाजूला ठेवा. कारण काय होतं, हे ड्रेसेस आपले रोज वापरण्यात येतात, त्यामुळे हे ड्रेसेस रोज उचकले जातात, त्यामुळे खूप मेसी होतं. त्यामुळे खालच्या बाजूला जर ड्रेसेस असतील तर तो मेसी जो दिसणारा जो कप्पा आहे तो समोर दिसत नाही, त्यामुळे तो कप्पा नेहमी खालच्या बाजूला ठेवा, जेणेकरून तुमचं कपाट जेव्हा तुम्ही ओपन कराल तेव्हा एकदम व्यवस्थित दिसेल, एकदम ऑर्गनाईज दिसेल. तुम्ही बघताय कपाट किती व्यवस्थित दिसतंय, किती ऑर्गनाईज दिसतंय. जर तुम्ही अशा प्रकारे ऑर्गनायझरचा वापर केला, व्यवस्थित कपाटात कपड्यांच्या घड्या घातल्या तर तुमचं कपाट अजिबात मेसी होणार नाही आणि सतत तुम्हाला कपड्यांच्या घड्या घालाव्या लागणार नाहीत किंवा कपाट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.